अरे थांब थांब थांब, इथं कोणतर दारू पण पडले वाटतं रे.
अरे मग काय झालं?
अरे तो कल्ला पाय वाटतं रे.
अरे असू दे की, जाऊ चला मी.
अरे पडले, दारू पिऊन पडले ते.
अरे पडू नाही तर मरू दे, आम्हाला काय करायचं आहे, चल जाऊया. हे बघ तो पिऊन पडला, लपडं होईल, ऐक माझा.
अरे समाजसेवा केलास तर तुझं काय नुकसान होत नाही.
रामा सांगालो ऐक, सगळ्यांचा मदत करायचं पण या दारुड्याची मदत नाही करायचं. ऐक, अंगलट येते ते सांगालो ऐक तुला.
अरे ते दारू पिले म्हणून मदत करायचं, ते शुद्धीत असतं तर मदत केलं असतं, त्याचं ते उठून गेलं असतं की, आणि पडलं कशाला असतं इथं? अरे माणूस माणसाच्या कामाला नाही आला तर कोण येणार? अरे समाजसेवा करायला लागतंय.
लय तुला पण लय खाजाय, चल.
चल मर्दा मदत करून तिला घरला नेऊन सोडूया.
आपण काय सांगायचं?
कल्लू दादा, ए कल्लू दादा,
माझी मैना आली बघ, मैना आली.
कल्लू दादा, ए कल्लू दादा, कल्लू दादा, अरे कल्लू दादा मी राम.
कोण रे तू?
अरे रामा ऐक रे माझं, जाऊ चल.
अरे ते दारू पिले, अरे म्हणून तर त्याला घराला नेऊन सोडायला पाहिजे.
बघ ते कसं करायला बघ की.
अरे बाबा थांब जरा. ए कल्लू दादा, ए कल्लू दादा, कल्लू दादा, अरे मी तुझ्या शेजारी राम.
ए, ए, कोण रे तू?
अरे कल्लू दादा, ए कल्लू दादा.
माझं ऐक, ऐकत नाही तो आता. चल जाऊया मी, नशा उतरावर येते ते आपोआप.
अरे सांगायला एक ते वहिनी चार दिवस झालं हुडका लागल्यात, ह्यांच्या घरी त्यांच्या घरी सगळं अड्ड हुडकून
ए, ए,
हा, घे आता घे.
दमली ती वहिनी आता. ए कल्लू दादा,
कोण रे?
अरे उठ की कल्लू दादा, अरे कल्लू दादा
हा
उठ की मर्दा.
कोण रे तुम्ही? माझं मर्डर करायला आलाय? माझं मर्डर करायला आलाय तुम्ही?
अरे कल्लू दादा लागल की मर्दा, खडा आहे तर डोक्याला बिक्याला लागल, कशाला पडालीस?
मर्डर करायला आलाय का रे तुम्ही? माझं मर्डर करा, मर्डर करा.
अरे तुझं मर्डर करायला नाही, मी तुझ्या शेजारचा राम, तुझ्या शेजारचा राम राम मी.
राम, मग मी लक्ष्मण. मग काय करू आता?
किती घेतलायस, किती घेतलायस रे तू?
एक फुल खंबा.
फुल खंबा एकट्यानेच घेतलायस काय? पाणी घालून घेतलायस का तसंच घेतलायस कोरी?
ते तो कोण विचारणार आहे मला?
अरे तुझं मर्डर करायला नाही आलो रे बाबा, मी शेजारचा तुझा राम.
मग मी नाचू नाचू
अरे घरला जाऊया, तू नाचू नकोस, आम्ही घरला जाऊया, उठ.
कुणाची?
अरे तुझ्याच घरला की आणि कोणाच्या जातोस?
माझं घर आहे.
अरे तुझं घर आहे, तुझं घर आहे, तुला बायका पोरं आहेत, आई वडील आहेत, शेती आहे.
ए राम, तू लिमिट आहेस की नाही?
मला
अरे याच कंडिशन तुला दिसतंय का नाही रे?
बघ रे तो काय बोलायला बघ मला.
अरे पिलय ते तसंच बोलणार की, दारोडा आहे ते.
हे मला काय हे होणार नाही बघ, मी जातो बघ.
ए बाबा थांब, आणि एक पाच मिनिटं बघूया, थांब. ए कला कलू दादा थांबून थांबून पाय दुखायला लागलं रे माझं. ते पाच मिनिटं त्याचं सगळं जरा शांत होऊ देतो.
हे बघा मला होणार नाही, पाच मिनिट सांगायला ऐक तुला.
ए बाबा जरा पाच मिनिट शांत बस.
कल्लू दादा, अरे वहिनी वाट बघायला लागल्या कालच्यान, तुला लय हुडका लागल्यात, चल की मर्दा.
आ, कोणाची वहिनी?
अरे बाबा तुझी बायको रे, तुझी बायको.
हा, माझी बायको? मला बायको आहे?
हे काय रे, तू एवढं पिलायस कशाला रे?
ए बाबा चल तू चल मला. तू येणार आहेस का नाही सांग मला.
ए बाबा जरा थांब, ते सुद्धीत आहे तर का बायको आहे का विचारायला ते, जरा थांब की शांत.
होय.
कोण तर त्याच्याकडले पैसे बिसे लुटून नेले तर काय करतोस? ए कल्लू दादा उठ मर्दा, जाऊया उठ. ती कालच्यान तुझी पोरं दोन जेवायला नाहीत मर्दा घरी.
कुठं? तुला कसं कळालं?
अरे तुझ्या शेजारी आहे म्हटल्यावर एवढं बी समजत नाही वे.
मग तुला कोण सांगितलं माझ्या शेजारी राहा म्हणून?
बाबा मी जातो दुसरीकडे जातो खरं, चल तू आता घरी चल, मी तुझ्या शेजारी राहत नाही, चल.
अरे मी जाणार बघ, तू येणार तर ये.
ए बाबा जरा दोन मिनिट थांब की रे. कल्लू दादा चल की. चालायला येते काय सर?
काय हुडकाला हो?
काय बघायला बघूया तू. ए बोंबलाला काय झालंय?
माझ्या दहा हजार रुपये पडले कुठं?
आता काय करतो बघ तू.
ए इकडे, अरे इकडे रे, इकडे की दोन मिनिट थांब.
अरे तो दहा हजार रुपये मागायलाय.
अरे दहा हजार ते नशेत मागाले रे. अरे बाबा तू दारू पिऊन इथं पडलायस. कल्लू दादा कोण तर पैसे घेऊन गेल्याला आठवते का बघ.
अरे तू तुम्हाला मी नशेत आहे, तुम्ही दोघं नशेत हायसा.
हा
माझ्या दहा हजार रुपये दे.
अरे कल्लू दादा अजून आठवते का बघ, आम्ही नशेत हाय बरोबर आहे, खरं तुझं पैसे आम्ही नाही घेतले.
आम्ही नशात आहे.
अरे त्याला काय तर करून घरी सोडूया की रे, असं का तू पण त्याच्यासारखं करायलायस?
तुला पण लय उडून घ्यायचंय, तू उडून घे, मी जातो.
ए बाबा थांब की रे.
अरे तू काय करायला, तुला कळालंय?
ए चल, ए ते वडा लागला आणि जातोय सोडून तो, चल रे.
ए माझ्या दहा हजार रुपये दे.
अरे तुझं दहा हजार आम्ही घेतलं नाही रे, तो जाईल गाडी घेऊन जाणार आहे तो आणि जाईल मला सोडून उन्हात.
मला माहित आहे. ए माझा दहा हजार रुपये दे.
ए तू येणार आहेस की नाही? सोड त्याला, माहित झालं आता.
ए बाब ए तर ए तू काय तर कर बाबा, जातो आम्ही.
ये.
माझे पैसे चोरून नेले, पैसे.
ए अरे बोंबलू नकोस, लोक काय समजतील?
अरे लेका, हे आमच्या नावानं बोंबला लागलाय.
अरे गबस रे तू आणि ओढू नकोस जरा. ए चल रे जाऊया.
माझा दहा हजार रुपये द्यायला पोलीस स्टेशनला केस केला.
ए बाबा
अरे मा- अरे माझं लायसन्स नाही रे. यो का सांगायला पोलीस म्हणाला मी जातो.
ए बाबा ए थांब रे, याला घेऊन जाऊया, थांब की.
ए, माझा दहा हजार देणार का नाही?
जाऊ तू घेऊन चला, मी जातो.
ए बाबा तुझं मी दहा हजार घेतलो नाही कल्लू दादा.
का मग दारू पाहिजे मला,
हा तुला दारू देतो चल मी. चल. ए तो पण गेला आता उन्हात, मला तुला कसं घेऊन जायचं रे?
दारू पाच चल. ए
छे हा चल देतो, चल दारू देतो, चल चल. अरे अरे मला पाडतोस का काय? अरे मला पाड.